येऊ दे ग मावशी मला पिवशी भरायची, येऊ दे ग मावशी मला पिवशी भरायची, अन पंढरीची वारी मला पैदल करायची, अन पंढरीची वारी मला पैदल करायची. येऊ दे ग मावशी मला पिवशी भरायची, येऊ दे ग मावशी मला पिवशी भरायची, अन पंढरीची वारी मला पैदल करायची, अन पंढरीची वारी मला पैदल करायची, पंढरीची वारी मला पैदल करायची, पंढरीची वारी मला पैदल करायची. हो हो हो, माझ्या पिवशीत आहे गुड, अना पांडुरंगानं पाठवलं मला मूड. माझ्या पिवशीत आहे गुड, अना पांडुरंगानं पाठवला मला मूड. येऊ दे ग मावशी मला पिवशी भरायची, येऊ दे ग मावशी मला पिवशी भरायची, अन पंढरीची वारी मला पैदल करायची, अन पंढरीची वारी मला पैदल करायची, पंढरीची वारी मला पैदल करायची, पंढरीची वारी मला पैदल करायची. हो हो हो, माझ्या पिवशीत आहे टाळ, अना कोणाचे आहे मुलं बाळ. माझ्या पिवशीत आहे टाळ, अना कोणाचे आहे मुलं बाळ. येऊ दे ग मावशी मला पिवशी भरायची, येऊ दे ग मावशी मला पिवशी भरायची, अन पंढरीची वारी मला पैदल करायची, अन पंढरीची वारी मला पैदल करायची, पंढरीची वारी मला पैदल करायची, पंढरीची वारी मला पैदल करायची. हो हो हो, माझ्या पिवशीत आहे लोटा, अना हरिनामाचा नाही मला तोटा. माझ्या पिवशीत आहे लोटा, अना हरिनामाचा नाही मला तोटा. येऊ दे ग मावशी मला पिवशी भरायची, येऊ दे ग मावशी मला पिवशी भरायची, अन पंढरीची वारी मला पैदल करायची, अन पंढरीची वारी मला पैदल करायची, पंढरीची वारी मला पैदल करायची, पंढरीची वारी मला पैदल करायची. हो हो हो. माझ्या पिवशीत आहे सोनं, मला कोणाचं नाही घेणं देणं. माझ्या पिवशीत आहे सोनं, मला कोणाचं नाही घेणं देणं. येऊ दे ग मावशी मला पिवशी भरायची, येऊ दे ग मावशी मला पिवशी भरायची, अन पंढरीची वारी मला पैदल करायची, अन पंढरीची वारी मला पैदल करायची, पंढरीची वारी मला पैदल करायची, पंढरीची वारी मला पैदल करायची. हो हो हो. माझ्या पिवशीत आहे बुका, अना वैकुंठला गेले तुका. माझ्या पिवशीत आहे बुका, अन वैकुंठला गेले तुका. येऊ दे ग मावशी मला पिवशी भरायची, येऊ दे ग मावशी मला पिवशी भरायची, अन पंढरीला वारी मला पैदल करायची, अन पंढरीला वारी मला पैदल करायची, पंढरीला वारी मला पैदल करायची, पंढरीला वारी मला पैदल करायची, पंढरीला वारी मला पैदल करायची. हो हो हो.